नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील आडे, क्रियाजन agri and biotech private limited company प्रतिनिधी. आपण आलेलो आहे आज अ, कोथिंबीर प्लॉटमध्ये अ, भुसणी या गावी. अ, तर त्यांना आपण टोटल ट्वेंटी हा खात कोथिंबीरसाठी पेरण्यासाठी दिला होता. तर आज त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव हरीश्वर दगडू स्वामी, राहणार बुसनी, तालुका औसा, जिल्हा लातूर.
आपण हे खात जे आहे अ, कधी पेरलं होतं?
हं. आम्ही पाच मार्चला पाच मार्चला पेरणी केली.
अ, कोथिंबीरमध्ये.
कोथिंबीर.
अ, तर तुम्हाला ह्या खताचे काय अनुभव मिळाले? म्हणजे खताला कुठली अडचण आहे का किंवा ह्याचे रिझल्ट कसे आहेत?
नाही, खताबद्दल अडचण काहीच नाही. उगवणीला अ, पेरणीला खत चांगला आहे आणि पिकाला उगवण बी व्यवस्थिशीर झालेली आहे.
हं.
खताची काही अडचण नाही.
आता ह्या प्लॉटला किती दिवस झाले?
या प्लॉटला वीस बावीस दिवस झाले.
बावीस दिवस झाले. तुमच्या अपेक्षेप्रमाणे आहे का हे? म्हणजे समाधानी आहे का तुम्ही?
अ, उगवण आणि वाढ व्यवस्थिशीर असल्यामुळं मी समाधानी आहे.
ओके. तसे तुम्ही दोन बॅचमध्ये कोथिंबीर केलात आहे की नाही?
हां, दोन बॅग.
तर हे चालू जे आहे प्लॉट, हे अ, दिसणारा समोरचा, हे अगोदरचा आहे आणि हे नंतरचा आहे इकडचा.
हां. इकडचा हा नंतरचा प्लॉट आहे.
त्याच्यामध्ये पण काही अडचण नाही आली तुम्हाला?
दोन्ही बी काही अडचण नाही.
ओके.
उगवण व्यवस्थिशीर आहे आणि वाढ बी व्यवस्थिशीर वाटते.
तर तुम्ही अ, शेतकरी मित्रांना काय सांगू शकाल हे खत अ, वापरण्याबद्दल?
नाही, प्रत्येकानं टोटल ट्वेंटी हा खत वापरावा, पिकासाठी चांगला आहे, कोथिंबीरसाठी तर सगळ्यात चांगला.
तुमचा मोबाईल नंबर मिळेल का?
हो, मिळेल ना. चौऱ्याण्णव दोनशे तेरा सत्तर नऊशे एक्क्याण्णव.
ओके, धन्यवाद.